आज मी मच्छी मार्केटमध्ये गेलेली तर कोळंबी मिळाली. तर आज मी बनवणार आहे कोळंबी मसाला, मालवणी पद्धतीमध्ये कोळंबी मसाला. तरी कोळंबी आहे बघा, भरपूर आहे कोळंबी अशी, आणि मोठी मोठी पण आहे, ताजी पण आहे, मोठी पण आहे, अशी एवढी मोठी आहे.
कशी पडली ती?
ही कोळंबी ना तीनशे रुपयाला मिळाली.
तरी तीस चाळीस आहेत ना?
हो नक्की आहे, त्या तीस चाळीस तर असणार, पस्तीस चाळीस असणार, आणि फ्रेश आहेत.
फ्रेश आहेत एकदम.
आता मी ती साफ करून घेते, अशी साफ करून घेते स्वच्छ, त्यातला धागा काढायचा.
ताजे आहेत ना एकदम?
हो ताजी आहेत, एकदम छान आहेत. कोळंबी साफ झाली, साफ करून झाली. आता हळद आणि मीठ लावून ठेवते. एक चमचा हळद, एक चमचा मीठ.
आई, हा डब्बा खूप जुना आहे ना?
हो हा डबा ना खूपच खूप जुना आहे, तरी वीस वर्षे झाली त्याला, वीस वर्षे जास्तच झाली तो, जास्तच झाली.
म्हणजे लहान वीसपेक्षा जास्त. मी लहानपणापासून बघतोय, जसं तसा आहे तशा त्या वाट्या आहेत.
हां हो हो, जुनी भांडी चांगली वाटतात ना.
हो, जुनी भांडी चांगली आहेत.
झाली, आता थोडा वेळ लावून ठेवलं आहे आणि आपण आता ना वाटणाची तयारी करून घेऊया.
चालेल.
वाटणासाठी साहित्य बघा घेतलं आहे, हे एक कांदा घेतला आहे मीडियम साईज, एक कापून घेतला आहे, थोडा एक चमचा जिरा आहे, एक चमचा धणे आहेत, पाच सहा लसूण पाकळ्या आहेत, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, दोन दोन इंच आलं आहे आणि थोडी कोथिंबीर आहे आणि हे खोबरं आहे अर्धी वाटी ओलं खोबरं. आणि फोडणीसाठी आपल्याला कांदा आहे, कढीपत्ता, एक मिरची घेतली आणि एक टोमॅटो आणि ही नंतर वरून टाकण्यासाठी कोकम आहे. कांदा टाकला आहे. आता कांदा आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा. थोडंसं तेल टाकते भाजण्यासाठी. कांदा असा लालसर भाजून घ्यायचा एकदम.
कांदा झाला आहे असा मस्त भाजून. हे आता दोन मिनिट परतून घेते. तर कोथिंबीर टाकूया.
कोथिंबीर पण भाजून घ्यायची याच्यात.
हो, छान अशी भाजून घ्यायची. हो,
आणि आता खोबरं
खोबरं पण
अर्धी वाटी होतं ना खोलं खोबरं.
हो अर्धी वाटी होतं, जास्त नाही घेतलं, थोडं थोडं घेतलं आहे.
आपण हेच ग्रेव्ही सुक्या खोबऱ्यामध्ये पण दाखवू शकतो ना?
हां, सुक्या खोबऱ्यामध्ये पण नाही करू शकतो आपण, त्यात पण छान होतं.
करू शकतो ना? हां,
सुक्या खोबरं टाकलं तरी सुंदर होतं त्यात पण.
त्यात वेगळं चव बदलते ना जरा.
हो हो,
पण आपण कोकणातले लोक जास्त करून ओलं खोबरं वापरतात.
ओलं खोबरं वापरतो. हां, आपल्याला ओलं खोबरं जास्त आवडतं जेवणात. भाज्यांमध्ये, हिरव्या पालेभाज्यांमध्ये वगैरे जास्त असतं खोबरं, खोबरंच. हे बघ, छान असं भाजून झालं आहे. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते.
आता हे थंड करून मग मिक्सरला लावायचं.
हो, आता हे थंड झालं आहे. मी मिक्सरला आता बारीक वाटून घेते. टोप ठेवला आहे आता, तर तेल टाकून घेऊया फोडणीसाठी. त्यात हा कांदा, आता कढीपत्ता आणि आपण टोमॅटो पण टाकून घेऊया.
टोमॅटो पण मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा. हे झालं आता परतून. आता मी ना मालवणी मसाला टाकून घेते. आलं लसूण पेस्ट टाकत नाही, कारण मी आलं लसूण पेस्ट आलं लसूण वाट त्याच्यामध्ये वाटणामध्ये वाटलेली आहे. हा दोन चमचे मालवणी मसाला आणि एक चमचा गरम मसाला. मी मालवणी मसाला टाकला आहे, तुम्ही तुमच्या घरचा कोणताही मसाला असेल ना तो वापरता तो तो तुम्ही टाकू शकता.
आता हे आपण मालवणी बनवतोय म्हणून मालवणी मसाला
तर माझ्याकडे मालवणी मसाला आहे, हो तुम्ही मालवणी टाकला आहे, मालवणी मसाला.
आपण मालवणी पद्धतीत दाखवतोय.
हो. हळद पण मी लावलेली आहे, हळद आता नाही टाकत आहे, हळद मी कोलंबीला लावून ठेवलेली आहे. आता मी या मिरच्या टाकते, हिरव्या मिरच्या.
हां, हिरव्या मिरच्या आधी का नाही टाकल्या?
त्या ना शिजून जातात आधी टाकल्या तर, हां नंतर टाकल्या.
म्हणून नंतर टाकायचं.
आता वाटण टाकते मी आणि वाटण पण चांगलं आहे ग्रेव्हीमध्ये असं परतून घेते, असं व्यवस्थित परतून घ्यायचं जरा दोन तीन मिनिट. तर वाटणाला चांगलं तेल सुटलं आहे आणि वाटण पण चांगलं भाजून पण झालं आहे. आता मी कोळंबी टा कोळंबी टाकून घेते.
मसाल्यामध्ये परतून घ्यायची कोलंबी ना,
हां, छान परतून घ्यायची व्यवस्थित एकदम.
मसाला लागला पाहिजे त्याला व्यवस्थित.
हो.
आपल्याला काही जास्त पातळ नाही करायचं ना, थपथपीत आहे आपलं सगळं.
नाही नाही, थपथपीत करायचं आहे. हो, अशी व्यवस्थित परतून घ्यायची. आता परतून झाली. आता आपण ना ती शिजेपर्यंत थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आता मग थोडी झाकण लावून ना शिजत ठेवूया.
आता मीठ टाकून घेऊया. तिखट मीठ तुमच्या आवडीप्रमाणे टाका.
मस्त उकळी आली ना?
हो, अजून पाच मिनटं शिजू दे. छान झाले. आता हे दोन कोकम टाकते आणि थोडी कोथिंबीर. झाले आता. हे बघ, शिजून मस्त झालं आहे.
हं.
छान त्याला तर्री पण मस्त आली एकदम सुंदर आणि कलर पण छान आला आहे बघ. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते डिशमध्ये. मस्त असा कोळंबी मसाला तयार आहे मालवणी पद्धतीमध्ये. तर तुम्ही नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. धन्यवाद.